नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तर प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोन या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तींना आतापर्यंत या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळालेला नाही किंवा ज्या व्यक्तींचं या ठिकाणी घरकुलाच्या यादीत नाव आहे परंतु त्यांना आतापर्यंत घरकुलचा लाभ भेटलेला नाही किंवा यादीमध्ये समाविष्ट नाही, तर अशा व्यक्तींना मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन मध्ये या ठिकाणी आपलं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तर ते नाव मित्रांनो स्वतः आपणच आपल्या सर्वे स्वतः सेल्फ सर्वे करायचा आहे. तर सेल्फ सर्वे करण्यासाठी आपल्याकडे मित्रांनो आधार कार्ड असणं बंधनकारक आहे. त्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर या ठिकाणी लिंक असणं बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये आपल्या नावामध्ये कुठली तफावत असणं कामा नये. त्याच्यानंतर या ठिकाणी लाभार्थ्याच्या घरामध्ये जर या ठिकाणी कोणी व्यक्ती राहत असेल, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा आई वडील असतील तर त्यांचे आधार कार्ड लागणार आहेत. आणि त्या आधार राशनमध्ये या ठिकाणी मित्रांनो आपल्या घरच्याचे नाव समाविष्ट असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपला जो काय राशन कार्डचा जो आर सी नंबर आहे तर तो आर सी नंबर पण या ठिकाणी आपल्याला हा आवासचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपलं जे काही मनरेगाचं जॉब कार्ड असतं तर ते जॉब कार्ड आपल्या नजीकच्या ग्रामपंचायतमध्ये मिळतं किंवा ज्या शेतकऱ्यांकडे विहिरीचे काम असतील, गोट्याचे असतील, फळबाग लागवड असतील किंवा मनरेगाचे जे पण तुम्ही कामे केले असेल त्या योजनेसाठी या ठिकाणी जॉब कार्ड लागतं. तर ते तुमच्या गावातल्या ग्रामरोजगार सेवकाकडून तुम्ही हे तुमचा जो जॉब कार्ड नंबर आहे तो या ठिकाणी मिळवू शकता. त्याच्यानंतर जर कुणाला अडचण येत असेल तर तो जॉब कार्ड नंबर पण कसा काढायचा याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी प्रसिद्ध केलेला आहे, तिथून पण तुम्ही डायरेक्ट बघून काढू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला तहसीलदार साहेबांचा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि आपलं एक लाखाच्या आतमध्ये या ठिकाणी उत्पन्न असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर हे टप्पा क्रमांक दोनमध्ये मित्रांनो एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजारपर्यंत अर्थसहाय्य या ठिकाणी आपल्याला घर बांधण्यासाठी मिळणार आहे. तर मित्रांनो प्ले स्टोअरवरती या ठिकाणी आवास दोन हजार चोवीस असं एक ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. त्या ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी आपला प्ले स्टोअरवरती डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो तो ॲपला परमिशन द्यायची आहे. परमिशन दिल्यानंतर तुम्हाला स्वतः सेल्फ सर्वे आणि एक बेनिफिशरी सर्वे असे दोन ऑप्शन येईल. त्याच्यामध्ये आपल्याला सेल्फ सर्वे नावाचं दोन नंबरचं ऑप्शन निवडून या ठिकाणी आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर फॉर्म चालू करत असताना मित्रांनो तुम्ही पहिल्यांदा आवास दोन हजार चोवीस हे ॲप्लिकेशन निवडल्यानंतर दुसरं एक ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला लागणार आहे मित्रांनो, आधार आर डी सर्व्हिस आणि फेस आर डी असं त्याला म्हणतात. तर मित्रांनो ते आधार ते ॲप्लिकेशन घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला आधारचा जो काही आपण थंब करतो, परंतु ह्या आवासला मित्रांनो आपल्या तोंडाचा किंवा आपल्या डोळ्याचा कॅप्चर लागणार आहे. कॅप्चर ओपन झाल्याशिवाय मित्रांनो आपला आधार कार्ड त्या ठिकाणी ओपन होणार नाही आणि आपला स्वतःचा सेल्फ सर्वे या ठिकाणी होणार नाही. तर ते दोन ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला पी एम आवास टप्पा क्रमांक दोनमध्ये या ठिकाणी नोंदणी करायची असेल तर या ठिकाणी दोन ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. त्या दोन्ही पण ॲप्लिकेशनची लिंक आपल्या डिस डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, तिथून पण तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी लिंकवरती जाऊन ते ॲप या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेऊ शकता. आणि त्याचा फॉर्म सविस्तर कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण प्रसिद्ध करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.